नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी पोचलो आहे आता मथुरेहून वृंदावनमध्ये. उभा आहे प्रेम मंदिरजवळ. बघू शकता इकडं Prem mandir आहे. वृंदावनमधलं सगळ्यात सुंदर मंदिर हे Prem mandir आहे. इकडं गर्दी बघू शकताय सकाळी. आता सकाळचे वाजलेत 9:30 वाजलेत आणि एवढी गर्दी आहे. आपल्याला तिकडून आतमध्ये जायचं आहे. इकडं आहे हे आहे Prem mandir. हे इकडं Prem mandir आहे आणि इकडून इकडे एक्झिट दिसायला लागलं आहे आणि इकडं एंट्री आहे. बघूयात आता आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही. इकडं बघू शकताय कॅमेरा, बॅग, कॅमेरा, मोबाईल इकडं अलाउड नाही आतमध्ये. तर आपल्याला बाहेर जमा करावं लागणार आहे. बघूयात आता कुठं जमा करायचं आहे. इकडं प्रेम मंदिराच्या बाहेर इकडं लॉकर सिस्टीम नाही. आतमध्ये फक्त आपण मोबाईल घेऊन जाऊ शकतो. कॅमेरा अलाउड नाही आतमध्ये, मोबाईल फक्त अलाउड आहे. आणि बॅग आणि कॅमेरा अलाउड नाही आतमध्ये. फोन आणि पैसे फक्त अलाउड आहेत आतमध्ये. तर आता बाहेर इकडं लॉकरची पण सिस्टीम नाही. बाहेर इकडं हॉटेल आहेत, त्या हॉटेलमध्ये जमा करावं लागतं आहे. म्हणजे इकडं बाहेर इकडच्या समोरच्या साईडला इकडं हॉटेल आहेत असे. इकडं हॉटेलमध्येच जमा करायचं आणि त्यांच्याकडून टोकन घ्यायचं. तर आता कॅमेरा आणि बॅग, आपली ही बॅग आहे, तर ही बॅग जमा करतो आणि मोबाईल आणि पैसे सोबत घेऊन जातो आतमध्ये. सिस्टीम आहे मंदिराच्या समोरच लॉकर सिस्टीम, प्लस लॉकर सिस्टीम आहे. हे लोकच येतात, म्हणजे आपल्याला हुडकायची काहीच गरज नाही. लोक येतात चाव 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 करत. तर इथं लॉकर सिस्टीम आहे, त्यांच्यासोबत बार्गेनिंग करायचं. ते कॅमेरा बिमेरा बघून 100-200 मनानंच काही सांगतात किमती. त्याच्यामुळं 50 रुपये द्यायचे, 50 रुपयात काम होतं आहे लॉकर सिस्टीमला. आणि मग आतमध्ये तर काय मोबाईल आपण घेऊन जाऊ शकतो. चलो आपकी इच्छा पूरी करता हूँ, आपकी इच्छा पूरी करता हूँ. कितना है? 50 रुपये ना. आता प्रेम मंदिरमधून मी बाहेर आलो आताच. तर आता मी निघालो आहे इस्कॉन. तर आता मी निघालो आहे इस्कॉन टेम्पलकडं. Iscon temple इथून अर्धा किलोमीटर अंतरावरच आहे. तर इकडं हे लोक चालत चाललेत. तर आता चालतच निघालो मी इस्कॉन टेम्पलकडं.
तर आता पोचलो मी इस्कॉन टेम्पलकडं. हे इकडं शॉप आहेत कपड्यांचे, खूप खरेदीसाठी इकडं मार्केट आहे खूप मोठं मंदिराच्या समोरच. आणि हे इकडं आहे Iscon temple.
अरे भाई चल लेना.
पण आलो, मी आलो आता इस्कॉन टेम्पलमध्ये.
सबसे झगड़ा करते वो उपास है। ये जो 41 साल से जब तक संन्यास लिए वो अच्छा ब्रह्मचारी था, लेकिन बहुत सुंदर साइलेंट, सब प्रोग्राम अटेंड करते थे, बहुत अच्छा, सब बहुत भाग्यशाली है आज और आप श्री वृंदावन धाम में है, श्री कृष्ण बलराम के बारे में और सरस्वती महाराज से दीक्षा ले रहे, तो बहुत सब बहुत मंगल है। और मेरा आशा है कि आप कृष्ण भावना में आगे चलते रहेंगे। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे।
Shri Shri Krishna Balaram ki, Shri Shri Gaur Nitai.
गंभीरता से अपना किया है।
And I met Maharaj over 30 years ago.
महाराज मैं 30 साल पहले पहली बार मिला था।
And dedication for this.